शेतकरी मित्रांनो, आच्छादन म्हणजे नारळामध्ये जसं पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, तर पाणी व्यवस्थापनामधला कमी पाण्यामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी आच्छादन किंवा ज्याला आपण mulching म्हणतो, हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि नारळामध्ये आपण जे नारळाचं वेस्ट आहे त्याच्यापासून तीन प्रकारचं आच्छादन करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं की पाटानं पाणी असेल किंवा ठिबक सिंचन असेल किंवा जे काही सिंचन, तुषार सिंचन असेल, त्यामध्ये पहिलं आपण आच्छादन करू शकतो ते म्हणजे नारळाच्या झावळे आहेत किंवा कोकणामध्ये त्याला चुडतं म्हणतात. की चुडतं वापरून म्हणजे नारळाचा म्हणजे चुडताचा किंवा मुख्य जो देठ आहे तो काढून टाकायचा, पुढे राहिलेले जे झावळे आहेत त्याचे तुकडे करून आपण नारळाच्या आळ्यामध्ये आच्छादन करू शकतो. साधारणपणे 10 ते 15 झावळ्या एका नारळाच्या आच्छादनासाठी लागतात किंवा एक नारळाचं आळं आच्छादन करायला आपल्याला 10 ते 15 चुडतं किंवा झावळीची गरज असते. आळं मोठा असेल तर एक दोन चार चुडताचा फरक पडू शकतो. नारळ बागेमधला आच्छादनाचा दुसरा प्रकार म्हणजे ज्यावेळेला आपण नारळाची फळं काढतो आणि ते सोलली जातात, तर नारळाची सोडणं म्हणतो आपण त्याला किंवा केसरं म्हणतात काही ठिकाणी सोडणं. हा जो सोडणं हा प्रकार आहे, हा ठेवताना ठेवताना तो खोलगट भाग असा खाली राहिला पाहिजे, जो वरचा भाग आहे म्हणजे असं आपण हाताची ओंजळ धरल्यानंतर जसं जी पोझिशन आहे त्या पोझिशनमध्ये नारळाची सोडणं आहेत हे ह्याच्या दोन थराचं आच्छादन आपण नारळ बागेमध्ये करू शकतो. आणि जास्त काळ 5 ते 7 वर्ष हे आच्छादन टिकून राहतं. चुडतं किंवा झावळाचं आच्छादन एका हंगामामध्ये ते पानं कुजली संपून जातं, पण हे जे आच्छादन आहे साधारणपणे 5 ते 7 वर्ष तुम्हाला आच्छादन म्हणून काम करतं. फक्त याच्यामध्ये आहे की एका नारळाचा आळ असेल, 6 फूट त्रिज्या असं गोलाकार आळ असेल तर साधारणपणे 200 ते 250 सोडणं एका नारळाला तुम्हाला वापरायला लागतात, तर हे आच्छादन पूर्ण होतं. कारण हे आच्छादनाचे 2 थर तुम्हाला द्यावे लागतात तर ते कार्यक्षम होतं. आणि आच्छादनाचा तिसरा प्रकार आहे की ज्यावेळेला आपण काथ्या उद्योगामध्ये काथ्या काढला जातो, नारळाच्या केसराचा किंवा सोडण्याचा काथ्या काढला जातो, जो भुसा राहतो त्याला आपण कोकोपीट म्हणतो. आणि हे कोकोपीटचं आच्छादन हे सुद्धा नारळामध्ये खूप चांगल्या प्रकारे आहे. कोकोपीट किंवा नारळाच्या सोडणाच्या आच्छादन किंवा नारळाच्या झावळाच्या आच्छादनाचा केल्याचा आणखी एक फायदा आहे की ह्याच्यामध्ये हे जर आच्छादन केलं असेल तर हे हळूहळू कुजतं. ह्या बागेमध्ये नारळाच्या बागेमध्ये गांडुळांची संख्या वाढते. त्यामुळे नारळाचा टाकावश जर तुम्ही आच्छादन करून वापरत असाल तर ह्याचा फायदा जमीन सुपीकतेबरोबर गांडूळाची संख्या वाढायला सुद्धा होतो. तर आपण बोलतो कोकोपीटचं आच्छादन. तर साधारणपणे आळ्यामध्ये 10 सेंटीमीटर जाडीचा थर तुम्ही पूर्ण नारळाच्या बागेमध्ये पूर्ण आळ्यामध्ये देणं गरजेचं आहे. साधारणपणे 50 किलो कोकोपीट किंवा सोडण्याचा भुसा एका झाडाच्या आच्छादनासाठी वापरावा लागतो.
कुठल्याही पिकामध्ये किंवा नारळ बागेमध्ये किंवा पाणी देण्याची कुठलीही पद्धत असेल, ठिबक असेल, तुम्ही पाटानं पाणी देत असाल किंवा तुषार सिंचनला तर पाहिजेच पाहिजे. आच्छादन हे अतिशय गरजेचं आहे. एकतर बाष्पीभवन कमी होतं, पाण्याचा कार्यक्षम वापर होतो. मगाशी आपण सांगितले की नारळाचं टाकाऊ अवशेषापासून आच्छादन केलं तर गांडूळाची संख्या वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं की बागेमध्ये येणारा गवताचा त्रास आपल्याला कमी करता येतो. त्यामुळं आच्छादन हे नारळाच्या बागेमध्ये पाण्याचा कार्यक्षम वापरासाठी अत्यंत गरजेचंच आहे.